त्यांच्यासमोर माजी मंत्री महोदय आदरणीय बाळाभाऊ भेगडे आपल्या देखील आकुर्डीवासियांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
लवकर लवकर.
एकनाथजी शिंदे साहेबांचं दोन्ही हात टाळ्या स्वागत करायचं आहे.
तेहतीस MAVAL लोकसभा मतदारसंघ शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय, रासप, मनसे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत जोरदार ढोलताशांच्या आतिषबाजीत MAVAL लोकसभा मतदारसंघातील सर्व मित्र पक्षांचे आमदार, लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षांचे जिल्हाध्यक्ष व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते समर्थकांच्या मोठ्या संख्येत उपस्थित होते. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी खंडोबामाळ चौक ते P M R D C office प्राधिकरण येथे जोरदार शक्ती प्रदर्शन करीत अर्ज दाखल केला.
अष्टपैलू विकास मार्गाच्या माध्यमातून या सर्व इथली मतदार जनता आज आपण
प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब.